तुम्हाला नक्की आठवत असेल की गेल्या काही महिन्यांमध्ये जे माजी कृषी मंत्री होते Manikrao Kokate, त्यांनी सातत्यानं शेतकऱ्यांच्या विरोधात अशी काही विधानं केलेली जी वादग्रस्त ठरली आणि त्यांना समज कोणी दिली तर त्यांचेच पक्षाध्यक्ष अजित पवारांनी समज दिलेली. पण त्यांना समज देणारे पक्षाध्यक्ष Ajit Pawar हे आता शेतकऱ्यांबद्दलच्या एका विधानामुळे स्वतःच वादामध्ये सापडले आहेत. सरकारनं कर्जमाफीसाठी समिती स्थापन केल्यावरती आज Baramati च्या सभेतनं अजित पवारांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधला आणि यावेळी बोलताना अजित पवारांनी कर्ज का फेडत नाही, सतत किती वेळा फुकट मागणार असा सवाल शेतकऱ्यांना विचारला. तसंच पुण्यातल्या सभेतनं अजित पवारांनी कर्जमाफी सारखी सारखी होणार नसल्याचंही स्पष्ट केलं. Ajit Pawar हे उपमुख्यमंत्री असण्यासोबत राज्याचे अर्थमंत्री सुद्धा आहेत, त्यामुळे त्यांच्या या वक्तव्याला वेगळं महत्त्व आहे.
शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही देव उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली. आता पुन्हा महायुतीत आम्ही सांगितलं, आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात, तुम्ही सांगितलं मग करा. त्याच्या त्याच्यावर ज शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत ना त्याला. कर्जमाफी सगळी होणार त्याच्या तीस जून दोन हजार सव्वीस त्यावेळेस आम्ही ते ठरवणार आहे, कारण नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर, कारण यंदा एकदम खूप मोठा भार पडलेला आहे सरकारवर, उशिरापर्यंत बसून त्यामध्ये आम्ही आता जाहीरनाम्यात दिलेला असल्यामुळं, परंतु हे सारखं सारखं होणार नाही. पैसे आर्थिक शिस्त तुम्ही पण लावा.
तर कर्जमाफी संदर्भात, शेतकऱ्यांसंदर्भात अजित पवारांनी हे वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर मनोज जरांगेंनी त्यांच्यावरती जोरदार टीका केली आहे.
अजितदादा म्हणले की ते फुकट द्यायला पाहिजे आणि तुम्ही फेडायचं शिका कर्ज, अं, फुकट द्या, आम- द्यायचे किती दिवस, तर यांचे किती दिवस फुकट निवडून द्यायचे आता? हे पण शेतकऱ्यांना आता विचार केला पाहिजे ना, किती दिवस यांचे फुकट निवडून द्यायचे? हा, यांना सुद्धा हिसका दाखवणं गरजेचं आहे ना. वेळ प्रसंगी तो दादा असल्यामुळं दादागिरी करीन, त्याच्याकडे लोक असल्यामुळं शांत राहायचं आपण, तो ऐकूनच येत म्हणायचं आम्ही, काय अडचण नाही. पण मतदानाच्या दिवशी मतदान त्याला करायचं नाही, त्याला पाडून टाकायचं.